गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्राचा महिमा अगाध आहे. गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्र म्हणजे या पृथ्वी तलावरील दुसरं कैलासच होय. या गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्री स्वतः शंभू महादेव माता पार्वती सहित अंश स्वरूपानं विराजमान आहे. अशा या अर्ध मात्रारूप पीठाची सर्व देव किन्नर लक्ष्मी सहित महाविष्णू इंद्रासहित सनकादिक नित्य नियमानं पूजन करतात. 12 आदित्य, 11 रुद्र, अष्टवसू आणि सर्व दिक्पाल हे या गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्रात असतात. हे मित्र सह, अरे सोमवार, अमावास्या, पर्वकाळ आणि प्रदोष या समयी या गोकर्ण क्षेत्री येऊन जर का स्नान केलं असेल तर सर्व तीर्थात स्नान केल्याचं पुण्य त्या व्यक्तीला लाभतं.
निर्मिती.
हा, याची निर्मिती लंकाधीश रावणानं केली आहे. मातृ इच्छेसाठी रावणानं शंभू महादेवांची कठोर तपश्चर्या केली. शंभू महादेव प्रसन्न झाले आणि रावणाला हवे असणारे दोन वर त्यांनी दिले. त्यातील पहिला वर म्हणजे आत्मस्वरूपी लिंग. आत्मस्वरूपी लिंग म्हणजे अज अजित अनाम आत्मरूप सचिदानंद रूप, योग्यांचं विश्रामस्थान आणि निर्वाणाचं निजधाम असं ते आत्मस्वरूपी लिंग शंभू महादेवांनी रावणाला दिलं. आणि दुसरा वर म्हणजे त्रिभुवनात सुंदर स्त्री म्हणून शंभू महादेवांनी माता पार्वती रावणाच्या स्वाधीन केली. शंभू महादेवांची ती एक लीलाच असेल म्हणून माता पार्वती रावणा समवेत जायला निघाली. रावणाला दोन वर मिळाले. रावण खुश झाला आणि दक्षिणेस निघाला. मार्गात भगवान महाविष्णूंनी ब्राह्मण स्वरूपात माता पार्वतीची रावणापासून मुक्तता केली. रावणानं मातेचं कुरूप पाहून मातेला ज्या ठिकाणी सोडलं त्या ठिकाणी शक्तिपीठ भद्रकालीची स्थापना करण्यात आली. पुढं मार्गात श्री गणेशांनी दैवी मायेनं रावणाच्या ठिकाणी लघु शंकेचं नाट्य घडवून रावणाकडील आत्मस्वरूपी लिंग भूमीवर ठेवलं. ते आत्मस्वरूपी लिंग भूमीवर ठेवतात ते या भूमीशी दृढ बसलं, पृथ्वीशी एक जीव झालं. रावण अपवित्र स्थितीत धावत आला. त्याने ते शिवलिंग ओढून काढण्याचा प्रयत्न केला पण काहीच उपयोग झाला नाही. पण ज्यावेळी रावणानं ते महाबल अशा प्रकारचं शिवलिंग ओढून काढण्याचा प्रयत्न केला त्यावेळी त्या महाबल शिवलिंगाचा आकार गायीच्या कानासारखा म्हणजे गोकर्णासारखा झाला. ते शिवलिंग महाबल, त्या शिवलिंगाचा आकार गोकर्णासारखा म्हणून हे क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्र म्हणून प्रसिद्ध झालं.
प्रचिती.
हा, याची प्रचिती एका चांडाल जातीच्या स्त्रीला मात्र आली आहे. काही क्षणांपूर्वी गौतम महामुनी आपल्या शिष्यांसहित या गोकर्ण क्षेत्रातून मैथिलीत गेले. पण त्यांनी या गोकर्ण क्षेत्राच्या धुळी एक चांडाल जातीची स्त्री पाहिली होती, जी जन्मांध होती, कुष्ठ रोगानं भरलेली होती. एवढ्यात अवकाशातून दिव्य विमान खाली उतरत होतं. त्या दिव्य विमानात चार शिवदूत बसलेले होते. एक सूर्यासारखा, दुसरा चंद्रासारखा, तिसरा अग्निसारखा, तर चौथ्याच्या भाळी चंद्रमा धारण केलेला होता. एवढंच नव्हे तर त्या दिव्य विमानात दिव्यांगना नृत्य करत होत्या. गणगंधर्व गायनानं महेशाला तोषवीत होते. असं ते दिव्य विमान त्या चांडाल जातीच्या स्त्रीला शिवलोकी उद्धरून नेण्यात आलं.
कसं काय शक्य आहे?
ती चांडाल जातीची स्त्री म्हणजे पूर्वजन्मीची कैकय ब्राह्मणाची कन्या सुमित्रा. ही ब्राह्मण कन्या सौंदर्यवान होती, तेवढाच तिला तिच्या सौंदर्याचा गर्व देखील होता. त्यामुळं ती कित्येक पुरुषांशी संबंध ठेवू लागली, व्यभिचारी कर्म करू लागली. तिच्या त्या व्यभिचारी कर्मामुळं गरोदर राहिली, जननिंदा होऊ लागली, बापानेही घरातून हाकलून दिली. हिंडता हिंडता एका श्रीमंत शूद्रानं तिचा स्वीकार केला, तिच्याशी त्यानं लग्न केलं. पण एक दिवस असा आला, तिचा पती घरी नव्हता. भूक लागली म्हणून मांसाहारी भोजनाच्या सिद्धतेसाठी मद्य पिलेल्या अवस्थेत ती गोठ्यात गेली. गोठ्यात अंधार होता, ती मद्य पिलेली होती. अशा अवस्थेत तिनं बकरा समजून अरे गाईच्या वासराला मारलं, बकरा समजून गोवत्साला मारिलं. तसंच घेऊन ती घरात आली. पाहते तर काय, बकरा नसून गाईचं वासरू होतं. तिला वाईट वाटलं, कारण एक गोहत्या तिच्याकडून घडली होती. पण दुर्दैवानं तिथं भुकेचाच विजय झाला. त्या सुमित्रानं त्या गाईच्या वासराचं मांस शिजवून खाल्लं, उरेलं फेकून दिलं आणि शेजाऱ्यात आरडाओरडा केला की गाईच्या वासराला व्याघ्रानं मारलं. ज्यावेळी ती मरण पावली त्यावेळी तिला यमलोकी मारीत नेण्यात आली. यमलोकी कित्येक यमयातना सहन कराव्या लागल्या. तिच्या त्या पूर्वजन्मावरून तिचा पुढील जन्म म्हणजे तिला चांडाल जातीचा स्त्री जन्म लाभला, जी जन्मांध होती, कुष्ठ रोगानं भरलेली होती, आई बापाविना पोरकी होती, अंगाला एवढी दुर्गंधी येत होती, भीक घालण्यासाठी सुद्धा तिच्या जवळ कोणीच जात नव्हतं. अक्षरशः कुत्र्यांनी उष्टावलेलं अन्न खाऊन ती स्वतःच पोट भरत होती. पण एका महाशिवरात्रीच्या दिवशी या गोकर्ण क्षेत्री येणाऱ्या यात्रेकरून समवेत भीक मागत निघाली. तिच्या अंगाला दुर्गंधी येत असल्यामुळे तिच्या जवळ कुणी जात नव्हतं, तिला भीकही कुणी घालत नव्हतं. पण या गोकर्ण क्षेत्री आल्यावर एका शिवभक्तानं भीक म्हणून तिच्या हाती बेलाचं पान ठेवलं. पान आहे हे समजतात तिने ते पान फेकून दिलं. वाऱ्यामुळं ते बेलाचं पान त्या आत्मस्वरूपी लिंगावर जाऊन पडलं आणि काय तो चमत्कार, त्या चांडाल जातीच्या स्त्रीचा कुरूप देह जाऊन तिला दिव्य देह प्राप्त झाला. शिवरात्रीचा उपवास, शिवरात्रीचं जागरण, शिवभक्तांचं सानिध्य, शिवनामाच्या घोषाचं श्रवण तिच्याकडून घडलं आणि ती उद्धरून शिवलोकी गेली.
माझा भविष्यकाळ
राजन, या गोकर्ण क्षेत्री येऊन गोकर्ण क्षेत्राची निर्मिती, त्याच्या महिमेचं श्रवण तुझ्याकडून घडलं. अर्थात तुझी पापातून मुक्तता झाली आहे, शापातून मुक्तता झाली आहे. पहा, चहूकडे दिव्य नाद होऊ लागलाय. तुझ्या शरीराकडे पहा, तुला 5 मुख आले, 10 हात आले, पंचमुख आणि दशभुज असा स्वर्गीय देह तुला प्राप्त झालाय. तू शिव स्वरूप झालाय. पहा, अवकाशातून दिव्य विमान शिवलोकी नेण्यासाठी खाली उतरत आहे.
देवश, हा जो महिमा आहे तो या गोकर्ण महाबळेश्वर क्षेत्राचा, हा जो महिमा आहे तो महाशिवरात्रीचा, ही तुमची गोकर्णाची कथा, ही तुमची महाशिवरात्रीची कथा, जो जो कोणी ऐकेल तो धन्य होणार आहे.
हा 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 हा.
धन्य दे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा.
आई.
धन्य दे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा. धन्य दे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा. इच्छिले पावते सर्व काळ, इच्छिले पावती सर्व काळ. धन्य दे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा. धन्य दे ऐकती ऐकती शिवरात्रीची कथा.